नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून जर बघितलं आपण तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. यामध्ये जे अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, सर्व का टोमॅटो मार्केटवरती याचा परिणाम झाला आहे. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो मार्केट जे कमी झालेले होते, आता टोमॅटो मार्केट वाढायला सुरुवात झाली आहे. पावसामुळे टोमॅटोचं पीक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. टोमॅटो जो लागवडीस होता किंवा जो लागवड केलेली होती आणि जो काही लागवड करून पीक चालू झालेले होती, अशा सर्व टोमॅटो पिकांना या पावसामुळे फटका बसलेला आहे. आता या टोमॅटोचा फटका असा बसलेला आहे की येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचा ॲव्हरेज घटणार आहे. त्याचबरोबर येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोची मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मग आता पंचवीस सप्टेंबर नंतर टोमॅटोचं गणित कसं असणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, टोमॅटो सरासरी दहा ते तीस रुपयापर्यंत ट्रेड करत होता, परंतु आता टोमॅटो बाजारभाव बदलण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा टोमॅटोला चांगली मागणी आहे. यामध्ये गुजरात मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, मध्य प्रदेश मार्केट असेल, या सर्व ठिकाणी टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. सरासरी जर दहा ते तीस रुपये जरी असला तरी बाजारभाव वाढण्याचे संकेत येत्या काही दिवसामध्ये आपल्याला बघू शकता. आपण जर बघितलं तर सध्याच्या घडीला रायगडमध्ये तीन हजार चार हजाराचा बाजार प्रति क्विंटल प्रमाणे आहे. पनवेलमध्ये तीस ते चाळीस रुपयाचा बाजारभाव आहे. नागपूरमध्ये तीस ते चाळीस, संगमनेर अहिल्यानगर मार्केट वीस ते तीस रुपये प्रति किलो, पाचशे सहाशे रुपये कॅरेट महाराष्ट्रामध्ये आता सरासरी व्हायला लागलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये जर बाजारभाव चांगले टिकून राहिले तर टोमॅटोला कमीत कमी तीस ते चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. सरासरी दर जर बघितला तर तीन हजार चार हजार कॅरेटनुसार जर सहाशे सातशे आठशे रुपयापर्यंत परत आपल्याला टोमॅटो जाताना दिसत आहे. कारण पहिला जो काय होता प्लॉट, आता हे प्लॉट संपलेले आहे, नवीन प्लॉटला अजून उशीर आहे. जे मधले प्लॉट होते यांना या पावसाचा इतका तडाखा जबरदस्त बसलेला आहे. फुलगळती असेल, फळगळती असेल, पन्नास टक्क्याला झटका बसलेला आहे. एकूण क्षेत्रफळाचा विचार जर केला तर टोमॅटो लागवडीत जेवढं क्षेत्र होतं त्यातलं पन्नास टक्के क्षेत्र या अतिवृष्टीमुळे झोपटलेलं आहे. काही ठिकाणी तर एक एक फूटभर टोमॅटोचं पीक पाण्याखाली होतं. आता अशा परिस्थितीत टोमॅटोचा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये कसा असणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. टोमॅटोचा सध्याचा दर जर बघितला वीस ते तीस रुपये जरी असला, येत्या काही दिवसामध्ये चाळीस पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव जातील यात काही शंका नाही. टोमॅटो मार्केट आजच्या मितीला सरासरी दर आहे हा कमी आहे. यामध्ये जर आता इतर खर्चाचा विचार जर केला तर सध्या टोमॅटोचा बाजारभाव कमीच आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये बाजारभावातील मागणी असेल, त्याचबरोबर जी काही मागणी पुरवठा असेल, या सर्वाचा विचार करता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित असतील. टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट या चार गोष्टींवरती डिपेंड आहे. अतिवृष्टी, परराज्यात चांगली मागणी, लागवड कमी झालेली आहे यावर्षी, दुसरं महत्त्वाचं म्हणजे आवक घटलेली आहे.
टोमॅटो बार बाजारपेठेतील सर्वात जास्त अपडेट असे आहे की आवक मोठ्या प्रमाणात आता घटल्याचे आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील ठराविक मार्केटमध्ये आवक आहे, परंतु इतर राज्याचा विचार जर करता सरासरी आवक ही मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे टोमॅटोला येत्या काही दिवसामध्ये चांगला बाजारभाव मिळण्याची अपेक्षा आहे. टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. त्याचबरोबर टोमॅटो बाजारभावातील नवीन नवीन ट्रेंड्स असतील, टोमॅटो बाजारभावाची माहिती असेल, सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.